टाईम दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि समोर केस पांढरे दिसत आहेत ना, समोरच होतात. <laughs> तर उद्या मी मेहंदी लावणार आहे. तर TV पाहत बसलेले होते. आता आलेली मी किचनमध्ये आणि इकडे बनवत ठेवलेले आहे मी चहा आणि यांच्यासाठी मी दही अगोदर इकडं डब्यात भरून ठेवलं होतं. डब्बा तसाच आहे, आणखीन पतिदेवाचा पत्ता नाही. 3-3:30 वाजलेले. तिकडं दूध गरम केलं आणि याच्यावरती मी अशी जाळी ठेवलेली आहे, म्हणजे चाळणीचं आहे. म्हणजे चाळणीमध्ये ना 3 प्लेट म्हणजे 4 प्लेट येतात, त्यामधलं हे एक म्हणजे खराब झालेलं तर थोडंसं बघू शकता तुम्ही, असं झालेलं नाही आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित चाळता येते ते झाकून ठेवलेलं. इकडे चहा बनवत ठेवलेला आहे. म्हणजे आता मी दुपारी कलंगड खायला घेतलेलं होतं, आता काही खायचं पण नाही, चहा बनवत ठेवलेला आहे. आणि इकडे घेतलेली मी लसूण, म्हणजे जेव्हाही मला खाली वेळ भेटतो, म्हणजे खाली वेळ नाही आहे तरी पण हे लसूण सोलणं गरजेचं आहे, मॉर्निंगला होत नाही. तर 1, 2, 3 दिवसाचा लसूण मी सोलून ठेवते आणि अगोदर मी चहा घेते. बटन खराब झाले इथं, सोलतच नाही गॅस व्यवस्थित. तर या तुम्ही सगळेजण इव्हनिंगचा चहा घ्यायला. तर चहा घेऊन मग लसूण सोलून ठेवते, मग खिचडीची तयारी तर करायची आहे. परत रात्रीचा स्वयंपाक येते, म्हणजे गुरुवारी ना संध्याकाळच्या वेळी थोडंसं तामझाम असतं किचनमध्ये, कामं जास्त असतात. तर इकडे या सोपाला ना चिवडा मी नीट केलेला होता, म्हणजे जास्त चिवडा असला की खावासा वाटत नाही खूप दिवस झाल्यानंतर. मग मी ते सुशेला बनवते, तर ते घोळलेलं आहे आणि ते धुलेलं नाही, नंतर ते चिटकून बसलेलं होतं. तर लसूण मी थोडाफार सोलला आणि तोपर्यंत हे पण आलेले होते. तर आंघोळ वगैरे झाली यांची, तर आरती आम्ही करून घेतलेली आहे आणि हे गेलेले आहेत आता साईबाबांच्या मंदिरला, म्हणजे प्रसाद वगैरे मी बनवलं, यांना पॅक करून दिला. आज काही ते शेअर केलेलं नाही, कारण प्रत्येक गुरुवारी मी खिचडी कशा पद्धतीने बनवते शेअर करत असते. तुम्ही म्हणते असता की ते काहीतरी वेगळं बनव, प्रत्येक वेळीच खिचडीच बनवते. तर हो, काहीतरी मी नेक्स्ट टाईम वेगळं बनवेन, माझी शिरा वगैरे. हे म्हणतात की साईबाबांची फेवरेट खिचडीच आहे म्हणून मी खिचडी बनवत असते. तर आता मी बनवत आहे इकडं गोबीची भाजी आणि एक टोमॅटोची चटणी बनवत आहे. म्हणजे मी ताईकडे गेले होते, ताईनं दिलेले आहे टोमॅटो हिरवे. हिरव्या टोमॅटोची चटणी खूप छान बनते. तर ते टोमॅटो मी इथंच ठेवले आणि ठेवल्या ठेवले 1-2 लाल पण झाले. <laughs> म्हणजे 3-4 दिवस झालं मला काही चटणी बनवणं झालेलंच नाही आहे. तर आज मी विचार केला की चटणी बनवायची आणि खूप फुलगोबीची भाजी बनवायची. आणि फुलगोबीची भाजी ना घरात कुणालाच पसंत नाही, कुणालाच आवडत नाही, तरी पण म्हटलं आज बनवूया, आणलेलंच होतं. तर मी काय केलं, अगोदर हे फुलगोबी आहे ना थोडंसं गरम पाण्यामध्ये मी शिजवून घेतलं, म्हणजे जे त्याचा स्मेल वगैरे आहे सगळा निघून जातो. आणि फक्त लसूण टाकूनच मी तडका देणार आहे. तर कढईमध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल घेतलेला आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण टाकलेला आहे, परतून घेतला आणि हिरवी मिरची पण मी टाकलेली आहे संग संग, म्हणजे लाल मिरची पावडर जास्त टाकणार नाही.
तर हिरवी मिरची लसूण परतून घेतलेला आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि गोबी मी काढून आता टाकत आहे. म्हणजे पाणी येऊ द्यायचं नाही, फक्त मी गोबी टाकलेली आहे, कारण यामध्ये थोडंसं मीठ टाकून मी अगोदरच थोडंसं शिजवून घेतलं, म्हणजे जास्त असं गिळगिळ केलेलं नाही, थोडंसं शिजून फक्त एक उकळी काढून घेतलेली आहे. आणि इकडे फोडणीमध्ये टाकून मी परतून घेतलेलं आहे. आता टाकूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. बघू शकता मसाला डब्यामधले मसाले पण संपलेले आहेत, पण मला मसाला डबा क्लीन करायचा आहे, मी मसाले काढलेले नव्हते. तर इकडे भाजी मी थोडासा सुहाना मसालाही टाकला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेऊ आणि थोडा वेळ भाजी मी शिजवून घेते. तोपर्यंत मी चटणीची तयारी करून घेते. म्हणजे प्रत्येक गुरुवारी ना जेवण थोडंसं लवकर होतं सगळ्यांचं. दररोज कसं बाबांचं आणि दिनेशचं जेवण लवकर होतं आणि दिनेश पप्पा दररोज लेट येतात, त्यामुळे आम्हाला लेट होतो. पण गुरुवारी हे लवकरच येतात आणि सगळ्यांचं जेवण एकत्र होतं, म्हणून थोडंसं लवकरच मी स्वयंपाक करून घेते. आणि गरमी खूप होत आहे, म्हणजे जसं उन्हाळा चालू झाला ना किचनमध्ये थांबावं असं वाटत नाही, खूप गरमी होत आहे. तर पटकन किचनची कामं आवरते, किचनपासून फ्री होते आणि थोडा वेळ मी बाहेर, म्हणजे छान वातावरण झालेलं, एकदम छान अशी गारगार हवा आहे, छान वाटत आहे बाहेर. पण अगोदर मी किचनची कामं आवरून घेते. तिकडे भाजी तर बनत आहे. आता इकडे मी घेतलेली चटणीसाठी टोमॅटो कांदा घेतलेला आहे. एक वेळा भाजीला मी परतलं आणि झाकून ठेवलेलं आहे. तर ते सगळं मी चिरून घेते. हिरवी मिरची घेतलेली, कोथिंबीर घेतलेली आहे. म्हणजे जेव्हा ही भाजीला काही सुचत नाही त्यावेळी ही चटणी आपण बनवू शकतो. खूप छान टेस्टी बनते ही चटणी. म्हणजे एक वेळा बनवलं तर दररोज फरमाईश येईल तुम्हाला, इतकी छान टेस्टी बनते. तिकडं अगोदर तर मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि 2 कांदे घेतले आहेत. अगोदर मी घेतला एक कांदा खूप मोठा साईजचा होता, तितका मोठा कांदा तर यावेळेस सरणार नाही म्हणून मी एक आणखीन एक छोट्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. साल काढून घेतलेले आहे आणि कांदा मी इकडे बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. म्हणजे जी ही टायमिंग लागतं ना इथं चिरण्यासाठीच लागतं, म्हणजे तयारी करण्यासाठी. एक वेळा तयारी झाली की मग भाजी झटपट बनते, जास्त वेळ लागणारी भाजी असो चटणी असो. इकडे कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि सुरीनं तितकं व्यवस्थित जमत नाही, थोडंसं मोठं मोठंच आहे, तर मला इळतीवरती सवय आहे ना, त्यामुळे पण मी विचार करते की सुरीनं पण आलंच पाहिजे म्हणून मी प्रयत्न करत असते. तिकडं कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने टोमॅटो पण चिरून घ्यायचा आहे आणि सगळ्या वस्तू भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे थोडंसं तामझाम आहे पण चटणी खूप छान टेस्टी लागते. संध्याकाळच्या वेळी तर सुचत नाही की काय भाजी बनवायची, त्यावेळीमध्ये एकदम परफेक्ट आहे ही चटणी. तर कांदा मी पूर्णपणे चिरून घेतलेला आहे. टोमॅटो पण 1-2 लाल झाले त्यामधले. छान ताईनं हिरवे हिरवे असे टोमॅटो दिले होते, त्यांच्या शेतातलेच निघालेले होते, पण त्यामधले ठेवून ठेवून 1-2 लालच झालेले आहेत. तर काही हरकत नाही, थोडेसे लालवट झाले तरी पण छान लागतात. आणि गावरान टमाटे आहेत, म्हणजे जे आंबटपणा असतो ना त्यामध्ये जास्त तसे टमाटे आहेत. तर इकडे मी घेतलेले हे पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये अगोदर मी टाकलेला आहे कांदा आणि परतून घेऊया. म्हणजे हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो सगळ्या वस्तू आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या. आणि तसं तर या पॅनमध्ये तेल जास्त लागणार आहे. तुम्ही विचारत होता की ते पॅन कुठं घेतलं, कितीला पडलं, तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही त्याचे रेटही बघू शकता आणि घरबसल्या ऑर्डरही करू शकता. खूप छान क्वालिटी आहे पॅनची, म्हणजे बिन तेल भाजी, म्हणजे बिन ऑइली भाजी पण आपण यामध्ये बनवू शकतो. आजकाल कसं आहे ना, तब्येतीमुळे ना तेल खूपच कमी खाण्यात येतं आणि आपण जी नॉर्मल कढया घेतो किंवा पातेले घेतो त्यामध्ये थोडंसं तेल कमी टाकलं तर भाजी चिटकायला लागते किंवा करपायला लागते. सुकी भाजी तर व्यवस्थित बनत नाही, पण या पॅनमध्ये ना कशीही भाजी बनवा, बिन तेलाची भाजी बनवा, एकदम छान टेस्टी बनते आणि छान ते शिजली जाते. ना करपायची भीती आहे, ना कच्ची राहण्याची, ना चिटकण्याचं काही टेन्शन आहे. तर इकडं थोडं थोडंसं तेल टाकून मी मिरची, कांदा आणि थोडंसं लसूण पाकळ्या त्यामध्ये टाकून भाजून घेतलेलं आहे. आणि शेवटला मी टोमॅटो टाकलेला आहे आणि यामध्ये तेल वगैरे मी काहीच टाकलेलं नाही. टोमॅटो मी असंच भाजून घेतलेलं आहे. बघू शकता इकडे या पॅनची काय अवस्था झालेली आहे, एकदम काळपट झालं. मला अगोदर वाटलं काही होणार नाही, पण बघा हे काय झालं, याची अवस्थाच बिघडली. तर मी सगळे भाजून घेतलं आणि संग संग पॅनमध्ये मी थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे जी ही आता काळेपणाला आहे थोडासा भिजत राहील, मग नंतर क्लीन करून घेणार आहे. तर इकडे मी खलबत घेतलेली मोठ्या आकाराचं. तसं तर आजकाल ही खलबत मी इथं ठेवत नाही, किचनमध्ये खूप स्पेस धरतं, ते छोट्या आकाराचं आहे तेच आहे. पण ही चटणी छोट्या खलबतमध्ये बनणार नाही, कारण ही जास्त प्रमाणात आहे आणि ही चटणी आपल्याला मिक्सरमध्येही वाटायची नाही, टेस्ट येणार नाही अजिबात. त्यामुळे आपल्याला खलबतमध्येच हे वाटायचं आहे. म्हणजे असं म्हणतात ना, जितकी मेहनत घेतली तितका टेस्ट येतो, तसंच आहे या चटणीचं. तिकडं अगोदर तर मी एक चमचाभर जिरं वाटून घेतलेलं आहे, नंतर हिरवी मिरची आणि लसूण आणि थोडंसं मीठ टाकून मी एकदम बारीक वाटलेलं आहे. नंतर टोमॅटो आणि कांदा संग संग टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि वाटण करून घेऊया. एकदम बारीक अशी वाटायची आणि छान मिक्स झालं, म्हणजे थोडंफार वाटलं आणि मिक्स झालं ना तर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याला द्यायचा आहे एक तडका. खूप छान टेस्ट ही चटणी म्हणून तयार होते. तर इकडे बघू शकता चटणी मी वाटून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये वाटलं ना एकसारखी चटणी होते, त्यामुळे टेस्ट येत नाही. पण जेव्हा आपण खलबतमध्ये वाटतो ना त्यावेळी अशा पद्धतीने चटणी वाटली जाते, म्हणजे एकदम बारीकही होत नाही, एकदम मोठी मोठी राहत नाही. तर एका भांड्यामध्ये मी काढून घेतली चटणी आणि इकडे घेतलेला आहे तडका पॅन. भाजी तरी बनलेली आहे, तर फक्त चटणीला तडका देते आणि मी भाकरी बनवून घेते आणि ताक पण मला करायचं आहे. आणि जे गोड दही आहे तर त्याचं काय करावं, <laughs> म्हणजे आलेच नाही दुपारी दही नेण्यासाठी, मी साखर वगैरे सगळं टाकून ठेवलेलं होतं. तर बघूया आता कुणी पिलं तर तसंच देणार आहे. तर इकडं फक्त जिरं मोहरीचा तडका मी चटणीला दिलेला आहे आणि चटणीमध्ये टाकून मिक्स केलं आणि भाकरी पण मी करून घेतलेल्या आहेत. तर झालेले स्वयंपाक वगैरे आता पॅन क्लीन करून घेते. तिकडं पॅनमधलं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे काढलेलं आहे आणि यामध्ये मी थोडंसं हे लिक्विड टाकलेलं आहे आणि जे स्टीलचे घासणे आहेत तेच घेतलेले आहे, कारण आता हे खूपच काळपट झालेलं आहे. म्हणजे भाजी वगैरे बनवली तर असं होत नाही, पण आज मी टोमॅटो वगैरे भाजले ना त्यामुळे असं झालेलं आहे. तर मी स्टीलची घासणी घेऊनच घासलेलं आहे, छान घासून मी पूर्ण काळेपणा काढलेला आहे. मला वाटत होतं अगोदर हे निघणारच नाही, पण बघू शकता याचं नॉनस्टिकपणाही गेलेलं नाही, म्हणजे छान आहे. ह्याची जी क्वालिटी आहे ना खरंच खूप छान आहे. करपलं वगैरे तरी पण बघू शकता तुम्ही, काहीच याला स्क्रॅच आले नाहीत ना, कसलं काही झालेलं आहे, एकदम नव्यासारखं हे चमकत आहे. तर हे पॅन मी क्लीन करून घेतलेला आहे, बघू शकता असं वाटत आहे आजच नवीन आणलेलं आहे, यामध्ये काही बनवलेलंच नाही आहे मी, खूप छान आहे. तर रात्री स्वयंपाक वगैरे झाला, सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे आणि भांडी वगैरे क्लीन करूनच मी झोपलेली होती. आता ही मॉर्निंगची वेळ आहे, मॉर्निंगचे 5:30 वाजलेले. मी तसं तर 5 वाजता उठलेले आहे, उठून फ्रेश झाले, म्हणजे चेहरा वगैरे धुवून घेतला, म्हणजे डोळ्यातली झोप जाते आणि थोडा वेळ मी निवांतच बसलेली होते. म्हणजे हे जे दिवसभर आपण धावपळ करतो ना त्यामुळे माझी कंबर पाय खूप दुखत होते आणि काहीच काम करायचं मन नव्हतं.
5 वाजता उठूनही मी थोडा अर्धा तास बसलेलीच होते आणि आता 5:30 वाजता इकडं कामाला लागलेले आहे. तर अगोदर मी सोफ्याचे कवर झटकून अंतर आणि बाहेर कोणीतरी वरडायचा आवाज येत आहे, म्हणजे लहान मुलं खेळत आहे तर खूप आरडाओरडा सुरू असतो. म्हणजे आजकाल शाळा पण सुट्टी झालेली मुलं घरीच आहेत, इतका गर्दा असतो ना दररोज, त्यांचाच आवाज खूप सारा येत आहे जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तिकडं सोफ्याचे कवर सगळे झटकून मी अंतरलेले आहेत आणि आता मी झाडू मारून घेते. सगळा पसारा जिथल्या तिथं असतं, जे मॉर्निंगला मी लवकर उठून सगळं आवरत असते, कारण रात्री फक्त किचनची कामं आवरते आणि जे दिवसभराचं पडलेलं असतं ना पसारा ते जिथल्या तिथंच असतो. यावेळी सगळं आवरून मगच मी झाडू मारून घेते. तर आता अगोदर मी झाडू मारायला सुरुवात करते. तसं तर थोडासा लेट झाला, मग नंतर खूप लेट होतो. आता आपल्याला वाटतं की निवांत आहे, पण जेव्हा दिनेश उठतो ना, दिनेशचे पप्पा दिनेश दोघंजण उठतात ना, मग खूप घाईगडबड होते माझी, कारण त्यांना आवरून द्यायचं असतं, परत घरची कामं पण माझी तशीच राहतात. असं विचार करते की ते उठण्या अगोदर सगळी मॉर्निंगची कामं आवरावी, म्हणजे यावेळेस आपल्याला कोणी डिस्टर्ब करत नाही, निवांत निवांत आपली कामं होतात. पण थोडंसं एक 5-10 मिनिट बसले ना खरंच खूप लेट होतो. <laughs> मला वाटतं जे योगा वगैरे करायला जातात त्यांच्या घरी कसं होत असेल ना, म्हणजे मी कधी गेलेली पण बघत असते. खूप साऱ्या ताई या वेळेमध्ये योगा वगैरे करण्यासाठी जातात किंवा चालत जातात आणि आल्यानंतर सगळी कामं आवरतात. तर त्यांच्या घरची कामं कशी आवरत असेल तेच विचार मी करत असते, कारण मी इतक्या लवकर उठून करते तरी पण माझी कामं पेंडिंग असतात आणि परत खूप घाई गडबड होते जेव्हा सगळे जायला निघतात. एकाचं एक आवरत नाही तर एकाचं एक आवरत नाही असं होतं. तर किचनमध्ये बेडरूममध्ये मी झाडू मारलेले आहे. आता हॉलमध्ये झाडू मारून घेते. आणखीन दार गेट खिडकी मी काहीच काढलेली नाही, कारण बाहेर पूर्णपणे अंधार आहे. आणि इकडे दिनेश आणखीन झोपलेला आहे, तिकडचे मी रूममधला आणखीन झाडणं वगैरे काही करणार नाही, कारण तो लवकर उठत नाही, उठला तरी अभ्यास करत तिथंच बसतो, त्यामुळे तिकडला आणखीन मी काही काढणार नाही. फक्त जे आता बेडरूम आहे, इकडचे रूम आहे आणि किचन हॉल इतकं झाडून झालेलं आहे. आणि गॅस पण संपलेला आहे, 2-4 दिवस झालं. पण दिनेशलाही सुट्टी नाही कॉलेजला, तो पण लेट येतो, तोपर्यंत ते दुकान बंद होतात, म्हणजे ते गॅस भरण्याचं ते बंद होतं आणि यांना पण वेळ भेटत नाही असं. मग ते गॅस तसाच ठेवलेला आहे. तर बघूया दिनेशला ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशीच तो भरून घेऊन येईल. तर बघू शकता दिवस निघालेला आहे, म्हणजे छान उजेड झालेला आहे. त्या लॉक वगैरे काढते. तुम्ही म्हणत होता की बाबा सकाळी सकाळी कुठे जातात, तर बाबा येतच आहेत बाहेर, म्हणजे <laughs> बाहेर झाडांना पाणी वगैरे द्यायचं काम चालू असतं त्यांचं. म्हणजे काय झालं, इकडं नळ जे आहे ना ते लिकेज होत आहे, म्हणजे थेंब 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 पाणी पडतं. तर 2 बकेटं मी तिथे ठेवलेले आहेत, ते दोन्ही बकेटं भरतात त्या पाण्यानं. मग बाबा काय करतात, ते पाणी तसंच वाटोळं होतं ना, म्हणजे बकेटं भरूनच असतात आणि परत ते थेंब थेंब जे गळतं ते खाली जातं. तर इकडे पपईची झाडं हे ते झाडं लागले आहेत ना, त्यांना ते पाणी नेऊन टाकतात. तसं तर मी बोरवेल चालू केलं तेव्हा टाकत असते, तरी पण बाबा म्हणतात हे पाणी काय करायचं, तर ते पाणी टाकत आहेत आता झाडांना. आणि तसं आता उन्हाळा आहे, कितीही पाणी टाका कमीच आहे झाडांना आता. तर गेट वगैरे मी ओढलेला आहे आणि जे दिवसभराचा कचरा आहे, खरकटा आहे, सगळं मी अगोदर टाकून येते. आणि जसं बकेट घेऊन गेले ना, डुकरं बघू शकता तुम्ही, खूप पळत येतात, खूप भीती वाटते मला सकाळी सकाळी ते टाकण्यासाठी, कारण 3-4 डुकरं असं समोर येतात. तर टाकून आलेले आहे. बाबांचं इकडं चालू आहे, ते बकेटानं छोट्या छोट्या बकेटानं पाणी नेऊन टाकत आहे झाडांना, म्हणजे करमत नाही, काहीतरी काही काहीतरी काही करत असतात बाबा.
तर झालेलं आहे, आणखीन बाहेरचं झाडणं वगैरे राहिलेलं आहे. अगोदर मी लाईट वगैरे सगळं बंद करते. दिनेशलाही आवाज दिलेला आहे, एक दोन वेळा उठलेला आहे, अभ्यास करत बसलेला आहे आणि हे पण उठलेले, त्यांची पण आंघोळ झालेली आहे. तर त्यांना अगोदर चहा बनवून देते. Hello, good morning. यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 6:45 वाजलेले आहेत. आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे 28 मार्च. सगळी पारशी कामं आवरलेली आहेत, म्हणजे सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, आंघोळी झालेली आहे. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे, छान अशी थंड थंड हवा आहे, असं वाटत आहे कुठेतरी पाऊस येत आहे. तर बाहेरची सगळी कामं आवरलेली आहेत, रांगोळी काढून झालेली आहे, फक्त बाहेरचं मेन गेट ओढायचं आहे. चिमण्यासाठी तांदूळ टाकलेले, चिमण्याची चिव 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 सुरू आहे. तर चला, आज थोडासा लेट झाले, दिनेश आंघोळ करत आहे, पटकन किचनमध्ये सुरुवात करूया. तर काल मी हरभरे भिजत घातलेले होते, तर यांसाठी चहा बनलेला आहे. तर चहाची भांडी इथंच आहेत. परत कुकरला मी डाळ लावलेली होती आणि इकडं बघू शकता हरभरे मी रात्री भिजत घातलेले होते, तर याची उसळ बनवणार आहे. आणि थोडासा भात राहिलेला आहे कालचा, तर त्याची मला आज म्हणजे कांदे टाकून फोडणीचा भात बनवणार आहे आणि वरण तर बनणारच आहे, बाबासाठी सपक वरण तिखट वरण हे बनतं दोन्हीही. तर चला पटकन आता उसळ बनवते मी. अगोदर हरभरे ना मीठ टाकून शिजत ठेवायचे आहेत. तर अगोदर हे हरभरे थोडंसं मीठ टाकून मी शिजत ठेवते. आणि इकडे मी तुरीची डाळ पण लावलेली आहे, म्हणजे तिखट वरण सपक वरण हे दोन्ही वरणं बनणार आहेत. बिना वरणाचं कुणाचे जेवण होत नाही, कशीही भाजी बनवा. तर ही डाळ अगोदर मी एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलेली आहे आणि याच कुकरमध्ये हरभरे शिजत ठेवणार आहे थोडंसं मीठ टाकून, म्हणजे एक शिटी झाली की उसळसाठी एकदम परफेक्ट हरभरे बनून तयार होतात. आणि उसळ ही अधूनमधून खाल्ली पाहिजे, खूप छान असते. तर इकडं हे उसळ मी हरभरे धुलेले 2-3 पाण्यानं आणि कुकरमध्ये टाकले, डबल पाणी टाकलेलं आहे हरभऱ्याचे आणि थोडंसं मीठ टाकलं आणि इकडं मी शिजत ठेवलेलं आहे. म्हणजे एक शिटीला परफेक्ट शिजले जातील तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. म्हणजे आज थोडासा लेट झालेला आहे, जसं मी तुम्हाला म्हणलं मॉर्निंगला मी लवकर उठले, पण अर्धा तास मी निवांत बसलेले होते, कुठलंच काम करावं असं वाटत नव्हतं मला, त्यामुळेच थोडासा मला लेट झालेला आहे. तर इकडे रात्रीचा भात राहिलेला आहे, म्हणजे काल मी खिचडी बनवली होती ती पण राहिलेली आहे आणि थोडासा पांढरा भात पण राहिलेला आहे. ते सगळं भात मी एकत्र केलं आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याला कांदा खूप सारा टाकून मी फोडणी टाकणार आहे. खूप छान टेस्टी भात बनतो. म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्ही बघितलेलं होतं, रात्रीचा जे भात राहिला होता त्याचं मी खूप तामझाम केलं. मी वेगळं काहीतरी बनवायला गेलेली होते आणि ते वेगळंच झालेलं होतं, खूप तामझाम झालं त्याचं. तर खरंच बघा रात्रीचा जे भात आहे ना ते अशा पद्धतीने खूप सारा कांदा टाकून आपण फोडणी दिला, खूप छान टेस्टी लागतो. तर भात इकडे मी मिक्स करून घेतलेला आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, म्हणजे रात्री चटणीसाठी हाच कांदा मी घेतलेला होता, पण खूप खूप मोठ्या आकाराचा होता, मी ठेवलेला होता. परत आता मी तेच कांदा घेतलेला आहे, कारण आता खूप सारं बनवायचं आहे, जसं हरभऱ्याची उसळ बनवायची आहे, भात बनवायचा आहे, वरण बनणार आहे, तर हा कांदा पुरेसा होईल, म्हणजे वेगवेगळं मला चिरण्याची गरज नाही आहे. तर दिनेशला बोलले, कारण आता अगोदरच लेट झालेले, तर मला कांदा तरी चिरून दे, तोपर्यंत मी भात फोडणी टाकते, उसळ बनवते, कारण आता दिनेशचं यांचं दोघांचं यामध्येच होणार आहे. परत मग वरण जे भात वगैरे बनेल नंतर ते निवांत निवांत बनत राहील. परत आज शुक्रवार आहे, मला लक्ष्मी मातेचं पूजनही करायचं आहे, देवपूजेला लेट होणार आहे. आणि कालचा जो व्हिडिओ गेला त्यामध्ये तुम्ही विचारत होता की ताई आज मंदिरची डीप क्लिनिंग केलेली नाही आहे का, तर हो, काल मी केलेली नव्हती, कारण काका आलेले होते आणि काकांना जायला लेट होत होता, म्हणून मी स्वयंपाक वगैरे करण्यामध्ये होते आणि लेट खूप झाला मला पूजेला. म्हणून मी जसं दररोज मी देवांना स्नान घालते तशा पद्धतीने कालची गुरुवारची पूजा झालेली होती. म्हणजे प्रत्येक गुरुवारी मी देवाची डीप क्लीन करत असते, पण काल थोडीशी घाई गडबड होती, त्यामुळे कालचा गुरुवार गॅप झालेला आहे. तर इकडे मी कशा पद्धतीनं उसळ बनवत आहे, म्हणजे उसळ मी नंतर बनवणार, अगोदर मी इकडे भात बनवते, म्हणजे दिनेशचं जेवण होत राहील तोपर्यंत मग उसळ बनवते मी. तर हरभरे छान इकडे सॉफ्ट शिजलेले आहेत, म्हणजे जसं मी बोटावर घेऊन मॅश करत आहे छान मॅश होत आहेत. असेच हरभरे उसळसाठी लागणार आहेत. तिकडे मी कांदा, हिरवी मिरची सगळं टाकून मी तडका दिलेला आहे. थोडंसं फोडणीमध्ये मी मसाले टाकलेले, जे आपले रेग्युलर मसाले तेच टाकले, जसं धना पावडर, हळदी पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. परतून घेतलेल्यानंतर मी कोथिंबीर टाकली आणि जे भात होता मिक्स केलेला ते टाकलेलं आहे आणि छान मी परतून घेतलेला आहे. थोडा वेळ कमी गॅसवरती मी झाकून ठेवलेला आहे. तर इकडं भात बनलेला आहे. आता मी परत एक पॅन घेतलेला आहे. हे पॅन बघू शकता खूप छान आहे. जसं रात्री मी चटणीसाठी सगळं भाजलेलं होतं, एकदम काळपट झालं होतं, पण आता बघू शकता एकदम नव्यानं चमकत आहे. असं वाटत आहे आजच मी हे घेतलेलं आहे नवीन. तर खरंच याची क्लिनिंग खूप सोप्या पद्धतीनं होते, कशीही डाग असं पटकन निघतात त्यावरती, याला स्क्रॅच वगैरे काहीच पडत नाहीत. तर या पॅनमध्ये मी बिलकुल थोडंसं तेल घेतलं, फक्त 1 चमचा तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि मी कांदा टाकलेले, हिरवी मिरची टाकलेली आहे, परतून घेतलेले. नंतर मी कोथिंबीर, हळदी पावडर, धना पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, परतून घेतलेला आहे. आणि यामध्ये मी जे शिजवलेले हरभरे ते टाकलेले, थोडा वेळ परतून घेतलं. शेवटला मी टोमॅटो टाकलेला आहे आणि छान मी परतून घेतलं आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. तिकडं झटपट उसळ बनून तयार झालेली आहे. मसाला डब्यामधले मसाले पण संपलेत आणि मी मसाला डबा क्लीन केलेला आहे रात्री. तिकडं मसाले पण मी काढले, जसं हळदी पावडर, लाल मिरची पावडर, धना पावडर, मोहरी पण संपलेली होती, ते पण मी काढून घेतलेले आहे. मसाला डबा भरून ठेवला आणि आता अगोदर दिनेशला जेवायला वाढते आणि जी बाकीची कामं आहेत ती निवांत निवांत होत राहणार आहेत, कारण आज लेट होणारच आहे. मला एक्स्ट्राची कामं खूप सारे आहेत. आज मला तुरीची डाळ बनवायची आहे, कारण आता उद्या अमावस्या आहे आणि त्यापुढं 15 दिवस आपल्याला डाळ वगैरे बनवायची राहत नाही. मग आजच मला ती डाळ वगैरे बनवायची आहे, तर थोडीशी धावपळ आहे. आणि आज शुक्रवारची पूजा पण करायची आहे. गेलेला शुक्रवार पण गॅप झाला होता, कारण मी त्या दिवशी माहेरी गेलेली होते. फक्त उपवास धरला मी, पण वैभवलक्ष्मीची पूजा मांडलेलं नव्हतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय बाय, टेक केअर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.